Tuljaच्या लग्नात होतोय सूर्याचा अपमान. सूर्याने धुतले सत्यजितचे पाय. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. सध्या शोमध्ये तुळजा आणि सत्यजितच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि अशातच शोमध्ये आपल्याला नवीन ड्रामा बघायला मिळत आहे. पदोपदी सूर्याचा अपमान होताना दिसत आहे, पण सूर्या सगळं काही तुळजासाठी सहन करतोय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्याच्या बहिणी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याला म्हणत आहेत की अजून सुद्धा तुझ्या मनात तुळजाविषयी काही आहे का? आणि तू असं म्हणतोय तर खरंच तू तुळजाला आता विसरला आहेस का? तुला तिच्याशी लग्न करायचं नाही आहे का? या सगळ्यावर सूर्या काहीच उत्तर देत नाही, तो निरुत्तर होतो. दुसरीकडे बघायला भेटते की सत्यजितची आता लग्नात एंट्री झालेली आहे आणि सत्यजितचा स्वागत होतं तेव्हा डॅडी सूर्याला सांगतात की तू त्याचे पाय धु म्हणून. मुलीकडच्या कोणीही पाय धुतले तर चालेल, तूही आमचा फॅमिली मेंबर आहेस आणि तू पाय धुवू शकतोस म्हणून डॅडी त्याचा अपमान करतात आणि त्याला सत्यजितचे पाय धुवायला भाग पाडतात. पुढे बघायला मिळतं की सत्यजित आणि त्याच्या परिवाराचं सगळं सामान आहे जे हॉटेल बाहेर असतं ते हॉटेलमध्ये घेऊन येऊन त्यांना सेटल करण्यासाठी सुद्धा सूर्याला सांगितलं जातं आणि सूर्या तुळजाच्या लग्नात राबताना दिसत आहे आणि त्याचा पदोपदी अपमान होताना दिसत आहे. सध्या आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर तुळजा आणि सत्यजितचं लग्न होणार का? सूर्या कसं तुळजाचं सत्यजित सोबत लग्न नाही होऊ देणार हे सुद्धा बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.